काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित केलेल्या या कार्यकर्त्यांच्या मेळावा प्रसंगी उपस्थित या भागाचे माजी खासदार, म्हाडाचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, शिरूरचे माजी आमदार माननीय पोपटरावजी गावडे, तालुक्याचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे, त्याचबरोबर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे पाटील, शरद सहकारी बँकेचे चेअरमन देवेंद्र शेठ, प्रकाशराव पवार, सुभाषराव मोरमारे, महाराष्ट्राच्या युवती काँग्रेसच्या कार्याध्यक्ष निर्मलाताई नवले. निर्मला उभे राहून जरा नमस्कार कर सगळ्यांना, टाळ्या जरा जोरात वाजवा. अरुणराव गिरे,
निर्मला नवले.
कैलासभाऊ काळे, शिवाजीराव ढोबळे, सुषमाताई शिंदे, वैभव उंडे, अक्षदा शिंदे, प्रेम थोरात, विवेक वळसे पाटील, व्यासपीठावरचे सर्व उपस्थित मान्यवर, सर्व अन्य संस्थांचे पदाधिकारी, संचालक, सर्व सन्माननीय कार्यकर्ते, बंधू भगिनी, सर्व पत्रकार मित्र, पक्षाचे सर्व पदाधिकारी, गटप्रमुख, गणप्रमुख, गाव प्रमुख, बूथ प्रमुख, ज्यांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला ते विजयराव गावडे, ज्येष्ठ नेते माऊली गावडे, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं तर अनेकांची नावं घ्यायला पाहिजे, पण जेवढी नावं घेऊ तेवढी नावं मागे राहतात. एवढ्या सगळ्या लोकांना आपल्या तालुक्यामध्ये पदं देण्यात आलेली आहेत. आज हा मेळावा या ठिकाणी संपन्न होत असताना त्याला एक पार्श्वभूमी आहे. जिल्हा परिषदची निवडणूक, पंचायत समितीची निवडणूक, मंचर नगर पंचायतची निवडणूक आणि या तिन्ही निवडणुकांची तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना सावध करण्यासाठी, सावधचा अर्थ माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त चांगला माहिती आहे, माहिती आहे ना? गाडा ज्या वेळेला आपण सोडतो त्यावेळेला आपण पहिलं पळणाऱ्यांना सावध करत असतो. तर आता आपल्याला सगळ्यांना या निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि त्याची तयारी करायची. मी सुरुवातीला सांगतो की आजचा मेळावा हा फक्त आंबेगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. महिलांचा मेळावा आपण वेगळा घेणार आहोत, युवकांचा मेळावा सुद्धा आपण वेगळा घेणार आहोत आणि शिरूर तालुक्यामध्ये सुद्धा एकोणचाळीस गावामध्ये असाच एक जनरल मेळावा घेऊन नंतर तिथं सुद्धा महिला आणि युवक यांचे मेळावे घेण्याच्या संदर्भामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे. मी सुरुवातीला रवींद्र करंजखेले यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांची कार्याध्यक्षपदी निवड आपण केलेली आहे. याच्या आधी प्रकाशराव घोलप हे देखील कार्याध्यक्ष म्हणून आपल्या आदिवासी भागामध्ये कार्यरत आहेत. त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत. गावडेवाडीच्या ज्या नागरिकांनी, ज्या कार्यकर्त्यांनी आज जो प्रवेश केला त्याच्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. आणि माझी खात्री आहे की तुमच्या हातामधून येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक चांगल्या प्रकारची कामगिरी त्या ठिकाणी गावडेवाडीला करून दाखवता येईल. आजच्या या निवडणुकीला खरं तर बरेचसे मुद्दे शिवाजीराव आढळराव पाटलांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. की तीन साडेतीन वर्षापूर्वी, म्हणजे आधीचा इतिहास मी तुम्हाला सांगत नाही नव्वद सालापासूनचा, पण नव्वद सालापर्यंत पासून आपण या तालुक्यामध्ये आणि राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना विविध संस्थांच्या माध्यमातून, विविध पदांच्या माध्यमातून राज्यामध्ये विकासाचं काम केलं, तालुक्यामध्ये विकासाचं काम केलं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आपण त्याच्यामध्ये घेतली. राजकारणामध्ये नेहमी काही ना काहीतरी घडत असतं. साडेतीन वर्षापूर्वी म्हणजे त्याच्या आधी मागच्या निवडणुकीमध्ये खरं तर काँग्रेसची आणि आपली आघाडी होती, पण अचानक पक्ष नेतृत्वानं निर्णय घेतला आणि आपण शिवसेनेबरोबर आघाडी केली आणि उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण राज्यामध्ये सरकार स्थापन केलं.
त्या सरकारमध्ये सुद्धा मी कामगार मंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून काम करत होतो, परंतु पक्षाचे जेवढे आमदार निवडून आलेले होते त्या आमदारांनी एकत्र बसून निर्णय घेतला की आता आपल्याला याच्यामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता आहे आणि जवळजवळ चाळीस बेचाळीस आमदारांनी नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सामील व्हायचा निर्णय घेतला. हा निर्णय काही एका रात्रीत नाही झाला. त्याच्या आधी पक्षाच्या वरिष्ठ काही बैठका झाल्या, चर्चा झाली, परंतु पवार साहेबांनी त्यांची भूमिका बदलली नाही. पण पक्षातल्या बहुसंख्य आमदारांचं म्हणणं होतं की जर आपल्याला विकास करायचा असेल तर सत्तेमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे आणि ते आपण सहभागी झालो आणि त्याच्यानंतर मग या राज्याचं जे राजकारण काय बदलायचं ते बदललं. खरं तर त्याच्यानंतर काम केल्याच्या नंतर काही काळ आपण काम करत होतो. त्याच्या आधी नव्वद पासून शिवाजीराव आणि आपण एकत्र काम करत होतो. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये लोकसभेला त्याच्या आधी आपण आदरणीय अशोक अण्णांना निवडून दिलं होतं आणि शिवाजीरावांनी इच्छा व्यक्त केली की मला आता लोकसभेची निवडणूक लढवायची आहे. आम्ही बोललो साहेबांशी, परंतु त्यावेळेला ते जमलं नाही. त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि सलग त्यावेळेला तीन वेळेला ते या भागामधून खासदार म्हणून त्या ठिकाणी विजयी झाले. कालचा हा राजकीय बदल झाल्याच्या नंतर ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक म्हणजे ही लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाट्याला आली. शिवाजीराव त्यावेळेला शिंदे सेनेमध्ये काम करत होते. वरच्या पातळीवर निर्णय झाला की शिवाजीरावांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा आणि त्यांनी इथून ही लोकसभेची निवडणूक लढवावी. सगळं ठरलं आणि त्याप्रमाणे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे लोकसभेची निवडणूक सुद्धा लढवली. आपल्याला नाही आलं यश त्याच्यामध्ये, पण हा गाडा असाच पुढे गेला पाहिजे आणि म्हणून मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही वातावरण होतं त्याच्याबद्दल शिवाजीरावांनी उल्लेख केला. मी फार आज सविस्तरपणानं त्याच्यावर बोलणार नाही.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.